त्याच्यामध्ये
तर सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे नुकसानग्रस्त भागांचा आढावा करतायत. सोलापूरच्या करमाळामधली ही दृश्य आहेत. सोलापूरच्या करमाळ्यातून अजित पवार यांनी पाहणी दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. सोलापूरमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. मुसळधार पावसानं शेतीचं मोठं नुकसान केलेलं आहे. अनेक नागरिक या पुरामध्ये अडकलेले आहेत आणि याच नुकसानग्रस्त भागाची पाहणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून केली जाते. तेथील शेतकऱ्यांसोबत देखील ते संवाद साधणार आहेत, सोबतच अधिकाऱ्यांसोबत देखील त्यांची त्यांचा संवाद सुरू असल्याचं दिसतंय.
काळात पाणी जाईल, पण तुम्ही पण सहकार्य करा. कधी कधी काय करतात,
राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे.
वेगळ्या विचाराचे लोक त्याच्यातनं कसं आणखी त्यांचा खेळ करता येतील असा प्रयत्न करतात. आपण तुमचा मुद्दा काय
राऊंड ऑफ
तुझ्यावर कोण आहे तिथं?
सांगतो मॅडम म्हणा.
त्यांना का सांगण्याची गरज आहे का? का आपले आपण निर्णय घेऊ शकतो?
मी बोलून घेते ना, मी बोलून घेते आणि तिथं माणसं माझी तलाठी बोलून घेते आणि
दादा, आपलं
अरे बोलू ना, आपण बोलू ना.
एक कॅबिनेटमध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही फार नियमावर बोट ठेवता कारण नाही. पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी काढता येतील आणि एखादा धोका असेल तर त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्यांना धोका आहे आणि जवळपास किती कटलेलं आहे.
हो.
उद्याचा सत्तावीस अठ्ठावीसचा पाऊस जर हृदय हृदय पांडुरंगाला पण पडला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा.
हो, बरोबर.
बरोबर आहे, तर कशाला आणखी त्याचा नंबर
तुमच्या लेवलने सर करून
ते फार नियमावर बोट ठेवतात. बाकीचं कसं रेव्हेन्यूचा असेल, पीडब्ल्यूडीचा असेल, जिल्हा परिषदेचा असेल तर आपण आपण करू शकतो, तो काही प्रश्न येत नाही. आता कुठं बघायचं काही? अरे होय बाबा, तो ऑलरेडी काल निर्णय झालेला आहे. ते.
तर अजित पवार सोलापूरच्या करमाळ्यामध्ये पाहणी दौरा करतायत. अनेक शेतकऱ्यांशी संवाद देखील साधला जाणार आहेत, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या जाणार आहेत. तेथील अधिकाऱ्यांकडून संपूर्ण पूर परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. कुठे कुठे नुकसान झालेलं आहे, कोणत्या ठिकाणी नागरिक अडकलेले आहेत, कशा प्रकारे बचाव कार्य राबवलं जाते याची माहिती अजित पवारांकडून घेतली जाते. अनेक नागरिक या पुरामध्ये अडकलेले आहेत, त्यांच्या बचावासाठी एनडीआरएफची टीम देखील त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. या नागरिकांना सुखरूप बाहेर काढलं जात आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दौरे करणार आहेत. सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूरच्या करमाळ्यामध्ये पोहोचलेले आहेत. सोलापूरच्या करमाळ्यामध्ये देखील पूरस्थिती निर्माण झालेली आहे. शेतीचं मोठं नुकसान झालंय, नागरिक या पुरामध्ये अडकलेले आहेत आणि त्याचीच पाहणी अजित पवारांकडून केली जाते.
Zee चोवीस तास.